महाजन पेट्रोल पंपाच्या शौचालयामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने वयोवृद्ध इसमाचा मृत्यू. पुसद प्रतिनिधी. महाजन पेट्रोल पंपाच्या शौचालयामध्ये हृदयविकाराच्या झटक्याने इसमाचा मृत्यू झाला. दिनांक 19 जून रोजी दुपारी 5 वाजताच्या दरम्यान ही घटना घडली आहे. कल्लू टेकचंद कुरील, वयवर्ष 65 असे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेल्या इसमाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार कल्लू हा शिवाजी चौकामध्ये मोचीचे काम करत होता. मोचीचे काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. त्यांचे मच्छी मार्केटसमोर त्यांचे टायरचे दुकान होते. त्यानंतर कल्लू शिवाजी चौकामध्ये अशातच आज त्याला शौचालय पेट्रोल पंपाच्या सार्वजनिक शौचालयामध्ये गेला असता त्याला अचानक मेजर हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाला आहे. त्यांच्या कुटुंबातील लोकांना कळताच कुटुंबातील व्यक्तीने एकच टाहो फोडला व त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा आप्त परिवार आहे.